जय श्रीकृष्ण मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर माझ्या मागील व्हिडिओमध्ये आपण भगवत गीतेतील तीन श्लोक व त्या तीनही श्लोकांचे मराठीतून अर्थ जाणून घेतले आणि त्या तीनही श्लोकांचं आपण तात्पर्य देखील जाणून घेतलेलं आहे. आणि त्या भगवद्गीतेमधील ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ज्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशन आहेत, त्या देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे की रामांनी त्यांच्या वडिलांचं पिंडदान कसं केलं, राधाराणी कोण होत्या, भगवान श्री राम भगवान श्री कृष्ण कोण होते, हे सगळं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि तरी देखील तुम्हाला मला काही विचारायचं असेल तर ते देखील तुम्ही मला विचारू शकतात. काही प्रश्न असतील तुमच्या मनात तर ते देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण भगवद्गीतेतील पुढील श्लोक जाणून घेणार आहोत आणि त्या श्लोकाचं तात्पर्य देखील जाणून घेणार आहोत. आणि तरी देखील तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर ते तुम्ही विचारू शकतात निसंकोचपणे. त्या तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन, कारण तुमचे प्रश्न खूप महत्त्वाचे असतात. काही असे प्रश्न असतात ज्यांचे उत्तरं तुम्हाला माहीत नाहीत, तर ते देखील तुम्ही मला विचारा, त्याचे उत्तरं मी तुम्हाला देण्याचा नक्कीच प्रयास करेन. तर चला तर मग आज आपण आजचा पुढा पुढचा जो श्लोक आहे तो चालू करूयात आणि त्या श्लोकाचा अर्थ देखील मी तुम्हाला सांगते आणि तात्पर्य देखील सांगते. तर हे श्लोक थोडेसे म्हणजे या श्लोकाचं तात्पर्य थोडंसं छोटं आहे, तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये दोन ते तीन श्लोक जाणून घेणार आहोत आणि त्या श्लोकाचा अर्थ व तात्पर्य देखील जाणून घेणार आहोत, कारण श्लोकांचे तात्पर्य खूपच छोटं आहे, व्हिडिओ पण छोटा होईल, त्यामुळे मी आज तीन ते चार श्लोक सांगणार आहे. तर ते तुम्ही नीट ऐकून घ्या आणि माझे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला देखील नक्कीच सबस्क्राईब करा आणि माझे प्रत्येक व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका. तर चला तर मग सुरू करूयात आपण आजचा व्हिडिओ. तर आजचा श्लोक असा आहे, अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुना समयुधी युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथ. तर या श्लोकाचा आपण आधी मराठीतून अर्थ जाणून घेऊयात आणि त्यानंतर आपण त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. तर येथे या सैन्य सैन्यांमध्येही भीम आणि अर्जुन यांच्या समान शूर आणि महान धनुर्धर आहेत. तसेच युयुधान, विराट आणि द्रुपद यांप्रमाणे श्रेष्ठ योद्धासुद्धा आहेत. हे झाले या श्लोकाचं मराठीतून अर्थ. आता आपण या श्लोकाचं तात्पर्य जाणून घेऊयात. द्रोणाचार्यांच्या बलशाली आणि निपुण युद्धकलेसमोर दृ धृष्टद्युम्न काही फारसा मोठा अडथळा नव्हता, तरी भय वाटण्यासारखे इतर काही अनेक योद्धाही होते. दुर्योधन यांचा उल्लेख विजयाच्या मार्गातील अत्यंत मोठे अडथळे म्हणून करतो, कारण यांच्यापैकी प्रत्येकजण भीम आणि अर्जुन यांच्या समानच शक्तिशाली आहे. त्याला भीम आणि अर्जुन यांच्या शक्तीची पुरेपूर जाणीव होती आणि म्हणूनच त्यांची त्याने इतरांची तुलना भीम आणि अर्जुन यांच्याशी केली.
या सैन्यांमध्ये श्रेष्ठ शूरवीर आणि बलशाली असे धृष्टकेतू, चेकितान, काशीराज, पुरुजित, कुंतीभोज आणि शैब्य यांसारखे योद्धा आहेत. येथे या सैन्यांमध्ये पराक्रमी युधिमन्यू, अत्यंत शक्तिशाली उत्तमौजा, सुभद्रापुत्र आणि द्रौपदीचे पुत्र आहेत. हे सर्व योद्धे महारथी लढवय्ये आहेत. हे ब्राह्मण श्रेष्ठा, तुमच्या माहितीकरता माझ्या सैन्या सैन्याचे नेतृत्व करण्यासाठी विशेष पात्र असणाऱ्या सेनाधिकाऱ्यांविषयी मी तुम्हाला सांगतो. येथे तुम्ही स्वतः भीष्म, कर्ण, कृप, अश्वत्थामा, विकर्ण आणि भुरी भूरिश्रवा नावाचा सोमदपुत्र असे योद्धा युद्धात नेहमी विजयी ठरणारे योद्धे आहेत. तर याचं तात्पर्य आता आपण जाणून घेऊयात. दुर्योधनाने असामान्य अशा योद्ध्याचा उल्लेख केला आहे, कारण हे सर्व योद्धे अपराजित आहेत, म्हणजे हे कधीही पराजित झालेले नाहीत. कोणत्याही युद्धात यांना कोणीही पराभूत पराजित केलेलं नाही, हे कोणत्याही युद्धात हारलेले नाही आहेत. तर आपण पुढे जाणून घेऊयात. युकर्ण दुर्योधनाचा भाऊ आहे. अश्वत्थामा द्रोणाचार्याचा पुत्र आहे आणि सोमदत्ती किंवा भूरिश्रवा बालहिकांच्या राजाचा पुत्र आहेत. कर्ण अर्जुनाचा भाऊ आहे, कारण पांडू राजाशी विवाह होण्यापूर्वीच तो कुंतीच्या पोटी जन्मला होता. कृपाचार्यांच्या जुळ्या बहिणीचा द्रोणाचार्याशी विवाह झाला होता. माझ्यासाठी स्वतःच्या जीवनाचा त्याग करण्यास सदैव तत्पर असलेले अनेक शूरवीर येथे आहेत. ते सर्व विविध प्रकारच्या शस्त्रांनी सुसज्ज असून युद्धकलेत निपुण आहेत. तर आपण याचं आता तात्पर्य जाणून घेऊयात की याचं तात्पर्य नेमकं काय आहे. जयद्रथ, कृतवर्मा आणि शल्य यांसारख्या इतर योद्ध्यांविषयी सांगावयाचे झाल्यास ते सर्वजण दुर्योधनासाठी आपले जीवन देण्यास तत्पर होते. दुसऱ्या शब्दांत सांगायचे तर ते सर्वजण पापी दुर्योधनाच्या पक्षाला मिळालेले. कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर या सर्वांचा मृत्यू अटळ होता. वर सांगितलेल्या आपल्या मित्रांच्या एकत्रित सामर्थ्यावरून दुर्योधनाला मात्र आपल्या विजयाविषयी पूर्ण विश्वास होता. आमची शक्ती अपरिमित आहे आणि पितामह भीष्म यांच्याद्वारे आपण पूर्णपणे सुरक्षित आहोत.
परंतु भीमाने काळजीपूर्वक रक्षिलेली पांडवांची शक्ती मर्यादित आहे. तर आता आपण याचं तात्पर्य जाणून घेऊयात की याचं तात्पर्य नेमकं काय आहे. या ठिकाणी दुर्योधनाने तुलनात्मक शक्तीचे अनुमान व्यक्त केले आहे. सर्वात अनुभवी सेनापती पितामह भीष्म यांनी स सैन्याचे विशिष्टपणे रक्षण केल्यामुळे आपल्या सैन्याची शक्ती अपरिमित आहे असे त्याला वाटले. उलटपक्षी असल्या उलटपक्षी अल्पानुभवी सेनापतीने म्हणजेच भीमाने रक्षिलेले पांडव सैन्य सीमित आहे. भीम भीम भीष्मांच्या तुलनेत नगण्यच होता. दुर्योधन भीमाचा नेहमीच मत्सर करीत असे, कारण त्याला मृत्यू केवळ भीमाकडूनच होईल हे तो पूर्णपणे जाणून होता. त्याचवेळी अत्यंत श्रेष्ठ सेनापती भीष्म यांच्या उपस्थितीमुळे आपल्या स्वतःच्या विजयाची निश्चित होती. या या युद्धात आपला विजय होईल आपल्या निष्कर्षाचा त्याला विश्वास पटला होता. तर आपण पुढे जाणून घेऊयात की पुढे काय होणार आहे. आता तुम्ही सर्वांनी सैन्य व्यूहरचनेतील नेमक्या ठिकाणी उभे राहून पितामह भीष्मांना पूर्ण सहाय्य केले पाहिजे असं दुर्योधन बोलतोय. तर आपण याचं आता तात्पर्य जाणून घेऊयात. भीष्मांच्या पराक्रमाची स्तुती केल्यानंतर दुर्योधनाला वाटले की इतर योद्ध्यांना आपण महत्त्व दिले नाही असे कोणाला वाटू नये, म्हणून त्याने नेहमीच्या आपल्या नेहमीच्या आपल्या अनुसरून वरील शब्दांनी परिस परिस्थितीशी जुळवून घेतल्याचा प्रयत्न केला. त्याने ठामपणे सांगितले की भीष्मदेव निश्चयानं सर्वश्रेष्ठ योद्धा आहेत, पण ते वृद्ध असल्या असल्याकारणाने त्यांचे सर्व बाजूंनी रक्षण करण्याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे. कदाचित ते एकाच बाजूला युद्ध करण्यात गुंतले असतील आणि इतर बाजूंनी शत्रू संधीचा लाभ उठवू शक शकेल. यास्तव इतर योद्ध्यांनी आपली आपली नियुक्त ठिकाणे न सोडता शत्रूला व्यूहरचना भेदू न देणे हे महत्त्वाचे होते. कुरूंचा विजय भीष्मदेवांच्या उपस्थितीवर अवलंबून आहे हे द्रोणा हे दुर्योधनाला स्पष्टपणे कळून आले. युद्धामध्ये भीष्मदेव आणि दुर्योधना द्रोणाचार्य यांच्या पूर्ण पाठिंब्याची त्याला निश्चिती होती.
याचे कारण म्हणजे ज्यावेळी मोठमोठ्या सेनापतींच्या सभेत द्रोणाचार्याचे द्रौपदीचे वस्त्रहरण केले जात होते, त्यावेळी तिने या दोघांकडे न्याय न्यायना न्यायना याचना केली होती, पण ते एक एक चकार शब्दही काढू काढू शकले नव्हते हे दुर्योधन निश्चित जाणून होता. आणि या दोघांचा मनात पांडवांविषयी जिव्हाळा असला तरी आताही ते या जिव्हाळ्याचा त्याग करतील अशी त्याला आशा होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सारी माहिती जाणून घेतलेली आहे. दोन ते चार श्लोकांचे आपण अर्थ जाणून घेतलेले आहेत मराठीमधनं आणि त्या श्लोकांचं तात्पर्य काय होतं हे देखील आपण जाणून घेतलेलं आहे. आणि तरी देखील तुम्हाला भगवान श्रीकृष्णांविषयी किंवा भगवान श्रीरामांविषयी काही प्रश्न विचारायचे असतील की तुम्ही आम्हाला हे सांगा ते सांगा, हे युद्ध कशामुळे झाले हे माझ्या मी मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे. आणि मी माझ्या व्हिडिओमध्ये प्रश्न विचारत होते, त्या प्रश्नांचे देखील तुम्ही उत्तरं खूप छान दिलेले आहेत, त्यामुळे तुमचं सगळ्यांचं खूप खूप thank you मी म्हणेन, कारण खूप खूप आभार मानेन की तुम्ही माझ्या व्हिडिओखाली खूप छान छान कमेंट्स करता आणि माझ्या व्हिडिओला खूप सपोर्ट करता आणि आपले सबस्क्रायबर पण आता खूप वाढत आहेत. तरी देखील तुम्ही माझ्या या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांमध्ये देखील माझा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण भेटूयात माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्हाला काही खरंच प्रश्न विचारायचे असतील तर ते विचारू शकता तुम्ही मला. काही महत्त्वाच्या गोष्टी मी माझ्या मागील व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये पण मी खूप महत्त्वाच्या अशा गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. आणि तरी देखील तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही निश्चित निश निसंकोचपणे विचारू शकता. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं मी उत्तर देईल. भेटूयात आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्री कृष्णा, जय श्रीराम.